म्हणे तुका म्हणे माईक बंद पडेल. तुका म्हणे लाभ होय तो व्यापारात कर्म धर्म संयोगाने प्रदोष आहे आणि जो प्रदोष मंगळवारी येतो त्याला भौम प्रदोष म्हणतात. भगवान महादेव आणि भगवान मारुतीराया दोघांच्याही उपासनेचा दिवस. परंतु ती उपासना करताना जर तुमचं चित्त शुद्ध नसेल तर तुमची केलेली उपासना फळाला येत नाही. नीट ऐका, दोनच मिनिटं ऐका. महादेवाचा ज्याला सगळ्यात मोठा भक्त म्हणतात कोण? जटाटविगल जल प्रवाह पावित स्थले गले वलंब लंबितं भुजंग तुंग मालितं टमट्टमट्टमट्वयं महादेवं डमरुवयं चकार चंद्र तांडव तनोतु शिव शिव. म्हणता येत नाही आपल्याला, ते लिहिणारा रावण. दुसरा भक्त आहे मार्कंडे. भगवान शंकर माझ्या अंगावर काटा आला सांगता, मनातून सांगतो, मनातून ऐका. दोघांनीही भक्ती केली, दोघांनी शंकराची भक्ती केली. एकाला माणूस सोडता दुसऱ्याच्या हाताने मृत्यू येणार नाही असं वरदान आहे. कोणाला? रावणाला. आणि एकाला फक्त सोळा वर्षाचं आयुष्य मिळेल असा अभिशाप घेऊन जन्माला आला. रावणाने भक्ती करून शक्ती मिळवली, पण त्या शक्तीचा वापर वाईट पद्धतीने केला. वरदान कशासाठी दिलं? वाढावया सुख भक्तिभाव धर्म. भक्ती वाढावी, भाव वाढावी म्हणून भगवंत प्रसन्न होऊन वरदान देत असतो. त्या भक्तीचा वाढ खुंटवण्याचा प्रयत्न रावणाने केला. भगवान प्रभू रामचंद्र जेव्हा दंडकारण्यामध्ये येतात तेव्हा माणसांच्या हाडांचे ढीग दिसतात त्यांना, आणि हे ढीग लावणारे रावण आहे. म्हणून त्या रावणाला मारण्यासाठी जो वाट मागतो समुद्रावरून, त्याला भगवान शंकर मदत करतो स्वतःच्या भक्ताच्या विरोधात. का? याने भक्ती केली, पण त्या भक्तीतून मिळालेली शक्ती दुसऱ्यांच्या बायका पळवण्यासाठी वापरली. वाल्मिकी रामायणामध्ये वर्णन आहे, अशी एक जात नाही, गंधर्व असेल, मनुष्य असेल, देव असेल, ब्राह्मण असेल, वैश्य असेल, शूद्र असेल, राक्षस असेल, असुर असेल, सगळ्या जातीतल्या सुंदर सुंदर बाया दिसली सुंदर बायको उचला, रावणाने पळवल्या, त्यांच्यावर बलात्कार केले, त्यांचे शाप घेतले. ज्या वेळेला रावण मेला त्यावेळेला त्याची बायको रडून आठवते त्याला की जेवढ्या स्त्रियांचे शाप घेतलेस ना तू, कुठल्याही पतिव्रता स्त्रीचा अश्रू जमिनीवर पडलेला व्यर्थ जात नसतो. त्या प्रत्येक स्त्रीचा एक एक अश्रू म्हणजे तुझ्या अंगाला लागलेला एक एक बाण आहे. कोणाची अवस्था आहे? ज्याने कैलासासहित शिवशंकर उचलला. नीट आहे का? एवढी त्याची भक्ती आहे. ज्याने रचलेलं शिवतांडव स्तोत्र, ज्याने निर्माण केलेलं संगीत, ज्याने निर्माण केलेलं व्याकरण आजही प्रमाण मानलं जातं, त्याचं फक्त कॅरेक्टर भ्रष्ट झालं त्याला चौकात जाळलं जातं. भक्तीमध्ये दूषितपणा आला की तुमचा रावण होतो, तुम्ही कोणी असा. त्याच्यामुळे करुणिया मन एकविध किंवा करुणिया मन शुद्ध भावे भक्ती करायची. मार्कंडेय मुनी म्हातारपणाला झालेला मुलगा आहे, मनस्विनी आणि मृकंडू ऋषी. आकाशवाणी काय होते, हा कमी वर्ष जगेल. ज्योतिषाने ज्योतिषाने कुंडली बघून सांगितलं हा सोळा वर्षी मरणार आहे. मग हा सप्तऋषींकडे गेला, मला देवाचं काम करायचंय, मला धर्माचं काम करायचंय, मला संस्कृतीचं काम करायचंय, पण मी तर सोळा वर्षच जगणार आहे, मग कसं होणार आहे? सप्तर्षीने सांगितलं महादेवाला शरण जा. सोळा वर्ष पूर्ण झाले, मार्कंडेयाचं आयुष्य पूर्ण झालं, यम घ्यायला आला. हा त्या महादेवाच्या पिंडीजवळ बसलेला आहे. यमाला परत जावं लागलं. तो मार्कंडेय आठवा चिरंजीव मानला गेला, वणीच्या गडाच्या समोर बसलेला आहे, अजूनही बसलेला आहे, चिरंजीव आहे. काटा आला माझ्या अंगावर. रावणाची भक्ती कमी, मार्कंडेयाची भक्ती जास्त असं नाही. रावणाच्या मनात पाप शिरलं, मनात घाण शिरली, मन प्रदूषित झालं, म्हणून ती भक्ती फेल आहे. आणि मार्कंडेयाचं मन निष्पाप आहे, भावपूर्ण आहे. मार्कंडेयाने धर्माचं काम केलं, रावणाने अधर्म उभा केला, म्हणून भक्त असूनही त्याला वाचवलं नाही. आणि मार्कंडेयाला मात्र सोळा वर्षी मरण यायचं होतं, त्याला अमर पद दिलं. ही महादेवाची ताकद आहे. विठाला विठाला.
म्हणून भक्ती करताना तुम्ही कुठले कपडे घालता, तुम्ही कुठल्या गावात राहता, तुम्ही काय खाता, तुम्ही कोणता गंध लावता, तुम्ही कोणती माळ घालता, याच्यावर भक्ती अवलंबून नाही. तुमच्या मनामध्ये किती शुद्धता आहे याच्यावर भक्ती अवलंबून आहे. आणि ती मनाची शुद्धता साध्य करण्यासाठी कायम मनामध्ये चिंतन असावं लागतं. आमची जनाबाई होती ना, दळिता कांडिता, प्रत्येक वेळेला त्याचं चिंतन मनामध्ये असलं पाहिजे. ते चिंतन तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्ही सप्त्यात बसले काय, मंदिरात बसले काय, कामात असले काय, देव कायम तुमच्या सोबत असतो. ज्ञानेश्वर.